मिरज तालुक्यातील कवलापूर गावातील निसरगुंडी प्लॉट येथे असलेला बंद घर फोडून चोरट्यांनी घरफोडी केली. घरातील कपाटात ठेवलेले सोन्याचे दागिने आणि 25,000 रोकड असा एकूण 70 हजारांचा मुद्देमाल अज्ञात चोरट्यांनी लंपास केला. सदर घरफोडीची घटना ही शुक्रवार दिनांक 19 जुलै रोजी पहाटेच्या सुमारास घडली. या प्रकरणी राहुल संपत पाटील, वय वर्ष 30, राहणार मूळ उपळावी, सध्या कवलापूर यांनी SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. आणि याबाबत अधिक माहिती अशी की राहुल पाटील हे मूळचे उपळावीचे असून सध्या ते कवलापूर येथील निसरगुंडी प्लॉट येथे कुटुंबियांसह राहतात. गुरुवार दिनांक 18 जुलै रोजी सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास घर बंद करून ते कामानिमित्त बाहेर गेले होते. यावेळी अज्ञात चोरट्यांनी बंद घराच्या दरवाजाचं कुलूप कटावणी तोडून आत प्रवेश केला. घरात असलेल्या तिजोरीचं लॉक तोडून त्यात ठेवलेले 25,000 रुपये, लहान मुलाची सोन्याची चेन, कानातील सोन्याचे फुलाचे जोड, साखळ्या असा एकूण 70,000 रुपयांचा मुद्देमाल चोरून पलायन केलं. शुक्रवारी दुपारी 12:15च्या दरम्यान पाटील हे घरी परतले असता सदर घरफोडीची घटना निदर्शनास आली. यानंतर त्यांनी SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, SBN Marathi, Miraj.